नमस्कार मंडळी, मी हेमराज चरडे, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे पहा आपली <clears throat> मिरची. आता पहिली छाटण आली आहे. हे तलवार जात आहे आणि तिकडे दुसऱ्या वालमध्ये आपण हरिलाल म्हणून लावलेली आहे. आता पहिली तोडणी करायची आहे आपल्याला. आता 2 महिने 60 दिवस नेमके या मिरचीच्या प्लॉटला झालेले आहेत. कारण हे माकडाने पूर्ण खराब करून टाकली आहे. आपला हा बगीचा 2 एकरमध्ये आहे. साईडला आपण तुरीचं पीक घेतलेलं आहे 1 एकरमध्ये. आता 2 दिवस झाले फवारणी केली आहे. मिरचीला हप्त्याची फवारणी लागतो. इकडे काही मोठे झाडं झालेले आहेत, त्यांची वाढ वगैरे चांगली आहे. मिरची आता कमी आहे सध्या. हे तलवारला म्हणजे थोड्या वेळानं मिरच्या लागतात, म्हणजे भारी आहे हे. दुसरी जे काही काही लोकांनी लावलेली आहे 7715 वगैरे, ती हलकी आहे. माकडानं पूर्ण नुकसान करून टाकलेलं आहे. अशी आपली मिरची आहे मित्रांनो. तुम्हाला मिरचीबद्दल नॉलेज असेलच. आमच्याकडे मिरचीचं पीक खूप प्रमाणात घेतले जातो. साधारणतः पूर्ण शेतकऱ्याजवळ 1 एकर, 2 एकर, काही जास्त मोठे शेतकरी त्यांच्याकडे 8 एकर, 10 एकर, 6 एकर अशी मिरची आहे. आम्ही 2 एकरमध्ये लावतो. हे पहा आपला ड्रिपचं <clears throat> पूर्ण सेटअप इथं आहे. इथून आपल्या शेतीला ड्रिपचं पाणी वगैरे पूर्ण इथूनच जातो. इथं औषध सोडायची वगैरे. बोरवेल आपली तिकडे आहे. बोरवेलला पाणी कमी आहे आपल्याकडे, 1.25 इंचीचंच पाणी असल्यामुळे आपण 2 एकर मिरची लावली आहे इथं. समोर नंतर आपण डोस वगैरे कोणते द्यायचे, औषध कोणती टाकायची आहे त्याचे व्हिडिओ मी नंतर पाठवीन, नंतर टाकू आपण. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा.